जोडाक्षरामध्ये असे काही मजेशीर गोष्टी आहेत जे आत्तापर्यंत आपल्याला कोणीही सांगितले नाहीत. कशा काय? तर बघा, आपण हा स्र आणि हा स्त्र हा नेहमी सारखाच लिहिण्याचा प्रयत्न करतो. इवन तो आतापर्यंत आपल्याला सारखाच वाटत आलेला आहे आणि आपण तो सारखाच लिहितो आणि इवन उच्चारही तसाच करतो. तर हे दोन सारखे नाही आहेत. हे दोन मध्ये वेगवेगळा फरक आहे, वेगवेगळे व्यंजन आहेत, वेगवेगळे स्वर आहे. तर ते कसे ते आता आपण पाहू. तर पहा, आपण पाहणार आहोत या स्र आणि या स्त्र मधील फरक. ओके, तर पहा, स्रची काही एक्झाम्पल आहेत, काही उदाहरणं आहेत, जसे की अजस्र, चतुरस्र, स्रोत, हिंस्र. उच्चार करत असताना पहा उच्चार कसा होतोय, स्र असा उच्चार होतोय. म्हणजेच यामध्ये मूलध्वनी असे असणार आहेत. स्र तुम्ही उच्चार करून बघा. स्र उच्चार करत असताना अगोदर स वर्णाचा उच्चार होतो, नंतर र वर्णाचा उच्चार होतो आणि शेवटी स्वराचा उच्चार होतो. कसा? तर बघा, स्र स्र, तर अगोदर हलंत स, नंतर हलंत र आणि नंतर स्वर याचा उच्चार होणार आहे. म्हणजेच या स्र या रचनेमध्ये या मूलध्वनींचा समावेश आहे. ओके, हे स्र झालं, स्र. मग हा स्त्र नेमका कसा? हा स्त्र हा स्र पेक्षा वेगळा कसा? फॉर एक्झाम्पल पहा, स्त्री, मिस्त्री, शस्त्र, अस्त्र. तुम्ही उच्चार करून बघा, म्हणजे तुम्हाला उच्चार करत असताना त्यात नेमका व्यंजन स्वर कशा पद्धतीने व्यंजनांचा उच्चार हा स्टेप बाय स्टेप येत राहतो. म्हणून तुम्हाला त्यातून जसा उच्चार केला तसेच मूलध्वनीही तुम्हाला बाहेर काढता येतील. ओके, म्हणजेच बघा, आता आपण पाहिलं स्त्री, मिस्त्री, शस्त्र, अस्त्र हे काही आहेत. तर हे काय आहे? स्त्र. पण हे स्त्रमध्ये किती मूलध्वनी येणार मग? तर बघा, यामध्ये तुम्ही उच्चार करून बघा, स्त्र स्त्र स्त्र. तर अगोदर हलंत स, नंतर हलंत त, नंतर हलंत र आणि शेवटी स्वर. अशा तीन व्यंजनानंतर शेवटी स्वराचा उच्चार होत आहे. असा हा स्त्र आहे आणि हा स्र आहे. या स्त्रमध्ये स आहे, त आहे, पण यामध्ये स्पेशल काय आहे? स्त्रमध्ये त चा उच्चार होत आहे. तर यामध्ये त चा उच्चार, या स्र मध्ये त चा उच्चार होत आहे का? नाही. म्हणून हा स्र वेगळा आहे, हा स्त्र वेगळा आहे. या स्र मध्ये तीन मूलध्वनी आहेत, ज्याच्यात की दोन व्यंजन आणि एक स्वर आहे. पण या स्त्रमध्ये चार मूलध्वनी आहेत एकूण, त्याच्यामध्ये तीन व्यंजने आहेत आणि एक स्वर आहे. ओके, I hope तुम्हाला हा फरक कळाला की स्र आणि स्त्र नेमकं काय आहे, यांच्यामध्ये स्र आणि स्त्रमध्ये कशा पद्धतीने मूलध्वनी येतात. ओके, आता इथून पुढे कधीही चूक करायची नाही की स्र आणि स्त्र हे दोन जोडाक्षर कसे वेगवेगळे आहेत ते. I hope तुम्हाला हा फरक कळाला असेल. आणि हो, टॉपिकविषयी याविषयी काही डाऊट असेल, तो क्लिअर करायचा असेल तर कमेंट बॉक्समध्ये तसं कमेंट करून सांगा. तो डाऊट क्लिअर करण्याचा नक्की प्रयत्न केला जाईल. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि आवडलं तर नक्की लाईक शेअर करा. Thank you.